काय तसं नाही, काय तसं नाही, तुम्हाला फसवलं.
अरे तुला लाज वाटत काय?
तुला का फसू मी तुला माझ
तू मला काय म्हणली?
मग काय केलं
ए तू गप थांब जरा,
अगं तुझी बा नंद नंद
टाइमपास केलं माझ्यासोबत.
डोक्यात काय आले?
तुझी गर्लफ्रेंड होती
नंद आहे तुझी.
थांबा जरा, तुला सांगायला लागले मी,
मला काय काम?
अरे नंद आहे.
थांब जरा तू.
काय ननंद आहे, काय ननंद आहे, काय लावलाय तमाशा हा?
अरे माझं सगळं झालं वाटलं.
इकडे
काय तमाशा लावलाय हा?
अगे
अरे त्याला घातला होती तू. हा माझा
बावळट. तू मला पुन्हा कॉल करू नको, मी तुला ब्लॉक करते.
अगे माझ्या बॉयफ्रेंडला मारबीर नको, कळलं ना?
काल का नाही आली तू? तुला कालच बोलवलं होतं ना मी. काय अवघड आहे तुझं?
ते काम होतं जरा माझं, होतं थोडं जरा अर्जंट काम आलं, निघाले होते मी, पण अर्जंट काम होतं त्यामुळे जावं लागलं.
काय काम होत तुझं? तू आलंय काम असतं का? तुझ्यासाठी इतकं मोठं मी करायचं ते करायचं, सगळ्या गोष्टींचा त्याग करायचा, तू माझ्यासाठी येऊ शकत नाही का?
कोणत्या गोष्टीचा त्याग केला तुम्ही?
मग मला आज दारी होती रक्षाला, दारी सोडून तुझ्याकडे आलोय 6 वाजता भेटाय तुला.
होय. हा, मला पण काम होतं महत्वाचं.
काय काम होत तुला?
मला कॉलेजमध्ये जायचं होतं.
दुसरा आहे काय कोण?
नाही, आज मला एक्झाम फॉर्म भरायचा होता माझा.
एक्झाम फॉर्म म्हणजे परीक्षा पेपर.
ते हा परीक्षेचा फॉर्म.
मग तसं म्हण ना.
हा.
तुला काय माहिती का, आपण असे स्टँडर्ड लोक आहेत बरं का?
हो,
आपल्याला कसं पाहिजे माहिती का? स्पेशल राहायचं. तुला शाळा काय शिकायची गरज आहे म्हणून?
ते शिकावं तर लागेल ना आता, ऍडमिशन घेतलंय म्हणल्यावरती एक्झाम तर द्यावीच लागेल ना.
बर, तू लयच वंगाळ झाली ग.
हो.
घरचं काय टेन्शन गिन्शन किती काय?
हो झाले, जरा टेन्शन आहे ना. नाही तेच एक्झामचा स्टडी वगैरे, कॉलेज, कंटाळा येतो खूप, थकते, वेळेवरती जेवण नाही, काय नाही.
मग हम्म. हम्म, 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 हम्म. मम्मीचं बरं आहे तुझ्या?
हो बरं आहे की.
पप्पाचं?
हो सगळे ठीक आहेत.
पप्पा पायाला लागलेलं बरं आहे का?
हो.
काय झालं?
ते बाईक वरून पडले होते ना.
मोटरसायकल येऊन होय.
हो.
आणि तू मी दिलेला ड्रेस का नाही घातला तू?
तो अरे.
ते जिपऱ्याला जरा माग घेत जरा तू. हा ऐक ना, मी तुला काय म्हणतो होतो, पुढल्या महिन्यात तुझा वाढदिवस आहे का नाही?
हम्म.
मग आपण तुझ्या बर्थडेला काय प्लॅन करू माहिती आहे का?
हा. हा.
आपण गोव्याला जाऊ फिरायला.
हो चालेल की.
आणि तुझे एक्झाम आहेत ना पण पुढल्या महिन्यात, मग दुसरी बरं जाऊ कोणाबरोबर?
नाही, अजिबात नाही चालणार हा मला तसलं.
मग एक्झाम बुडी होती का?
हो ठीक आहे, बुडवेल.
हो, काय लाज नाही बा. परवाच्या महिन्यात जाऊ आपलं, तिसऱ्या महिन्यात.
हा, पण तू दुसऱ्या बरं जायचा विचार पण नाही करायचा.
कसा विचार करीन, किती प्रेम आहे माझं तुझ्यावर, किती माहिती का?
हम्म. हा. मध्ये कुठे गायब झालता तू 2-3 दिवस?
अरे काय झालं माहिती का, मी गेलो तिकडं करमाळ्याला आणि तिकडं पोलिसांनी धरलं जरा ते जुन्या केस तर टाकलं होतं आतमध्ये, त्यामुळे गुतलो होतो थोडा.
हम्म. हा. आणि तू मला सांगितलं नाही काहीच.
मला कशाला म्हणलं तुला टेन्शन घेते ना, मला टेन्शन आवडत नाही तू घेते.
हा. आणि त्या दिवशी मला झोप येत नव्हती आणि मी तुला कॉल केला तर बिझी सांगत होता.
हम्म हम्म होय हो, कस काय
तू नंतर कॉल बॅक पण नाही केलं मला.
कॉल बॅक होय? काय पॉवर बँकच नव्हती नेली, चार्जिंग संपली होती म्हणून कॉल बॅक नाही करता आला.
पण बिझी का होत तुझं?
बिझी म्हणजे ते काय होतं, अरे तुला माहित नाही होय ती नवीन.
फोन?
तू चप्पल बिप्पल घाली जा की, तुला चप्पल नाही होय.
ए मला काही चप्पल घाल वाटत नाही, कळलं ना?
अरे असं माणूस आपलं जायचं, माणसं काय म्हणतात?
मला असंच व्हायला आवडतं.
पण जाऊ दे चल.
तुला एवढं वाटतं ना, दे मला सोडून मग, कळलं ना?
हा नाही सोडून देऊ शकत नाही असं.
मग काय मला काही बोलतो तू?
चप्पल
तुला असं काही बोलायला आवडतं का? तुला काही बोलायला असं आवडतं का रे?
नाही का आवडत. बरं काय
ऐक ना, तू आतमध्ये जा, मी आले जरा वॉशरूमला जाऊन.
हा हा जाते का? बरं मी जातो आत मग.
हा हा.
ये. हा वॉशरूम तर इकडे या, ही इकडं कुठं चालली नेमकी? यो थांबा.
तुला म्हणलं नव्हतं का ती मावस बहीण आहे माझी एक. ते कसं आहे असं मला का फोन असतो ना सारखा आणि ते काय असतं काय रे? अयो
काय
Who are you?
अयो, मी कुठे आहे? अयो
काय who are you?
Don't touch my boy.
ए माझी मावस बहीण आहे, काय म्हणू नको तिला.
Boyfriend? बॉयफ्रेंड?
हा, बॉयफ्रेंड आहे माझा.
अरे भटक भवाने माझा होणार नवरा आहे ती.
नो मावस बहीण आहे माझी, काय बोल नको तिला, चेष्टा करते तुझी.
भटक भवानी.
काय काय म्हणला?
तिला नाही काय मग, माझी लांबची बहीण आहे
कसली कसली चेष्टा?
कोण आहे मी?
ती, लांबची बहीण आहे. बहीण आहे, बहीण.
काय मी बहीण?
अरे तुझी माझी बहीण आहे.
ए ती माझा होणार
अरे तू माझी बहीण आहे.
आणि ही काय भानगड आहे?
होणार काय? होणार काय? काय होणार?
अगं माझी बहीण आहे तू.
होणार काय? पुढे काय?
तुम्ही कोण आहेत?
भाऊ आहे माझा ते.
कोण भाऊ आहे?
ही माझी गर्लफ्रेंड आहे.
मग एवढा वेळ का माझ्याशी भांडत होते?
कोणाची बहीण रे तू? हा बहीण आहे माझी, बहीण आहे, बहीण आहे.
हा माझा भाऊ आहे तो.
मला फिरवती, ह्याला फिरवती, काय चाललंय तुझं?
तू कोण आहे? ए माझी, हा तुला काय म्हणली रे?
मला म्हणली माझ्यावर लग्न ती कधी.
तू ह्याची बायको?
अरे दोघा
काय कन्फ्युजन आहे.
अयो अरे
दोघा दोघा
तुला
अरे काय
फिरवती,
फिरवते?
रे?
मला फिरवती.
काय?
अरे किती खर्च केला नाही माहिती का?
हा माझी होणारी बहीण आहे, नवीन बहीण आहे.
अरे लाज लाज वाटायला
तुझी होणारी बहीण आहे का मी?
मग तू ह्याची होणारी नवरा आहे का नवीन?
पाहिजे तुला.
हा मला म्हणती नवरा ह्याचा.
मला म्हणती
अरे
ही काय ह्याची नवरी का?
माझं लग्न कर.
ही काय नवरी का माझी? तू नवरी ना?
लाज बीज वाटलं, दोघं दोघं फिरवत आहे.
तुला बी लाज वाटत नाही हो, एंगेज बाय बरं एंगेज होतोय.
अरे मला काय माहिती, मला म्हणली मी अखंड सिंगल आहे, अखंड आहे म्हणली.
अखंडच मी बी अखंड सिंगल आहे ना. हा माय बहीण बहीण आहे म्हणून तुला जीव मारीन, बहीण आहे माझी, तुझं ह्याचं
हा ना, तू सिंगल आहे ना, दिसतंय ना, दिस.
ती दिसते ना,
काय रे?
कोण बहीण?
मला दिसते ना, ही काय आहे मग? हा
तसं नाही पाहुणं, तुम्ही जावा, तुम्ही शांत घ्या.
हा तुझा असं का?
हं? नाही जाऊ नको.
मी कसं काय जाऊ? हा म्हणजे तुम्ही काय इथं लपड हा माझ्या बरोबर ठेवा.
हा तो का जाईन? हा तुला जमत नाही
अरे deva सोडा मला,
सांग
इथं ये.
तू पण तेच केलं.
हं?
खाली.
काय केलं मी? मी हिचं मन बघत होतो, मन कसं हिचं मन कवडी निघली तू.
गप तू, मला लोक सांगू काय बघितलं तुझं सगळे नाटक मी, कळलं ना? किती नालायक आहेस ती.
अरे मी तिला
आता मी काय करू?
तू गे वनवासन गे फाशी, तुला काय राहिलं आता जीवनात? हे
लाज बीज वाटू द्या, दोघं दोघं फिरती. अरे आज हा नाही पाहिजे कसले ना असले शिकव.
तुला नाही काय टेन्शन, तू घेऊ नको. होणारी अरे येडी काय तू?
ए नको मला तू.
हिची होणारी बहीण आहे तू, हिची होणारी बहीण
जा सोडून त्याला, ह्याची गर्लफ्रेंड आहे मी ह्याची, जा सोडून त्याला.
आणि माझं काय त्याला लाज सोडून
नंदद व्हायची तू, नंदद नंदद
नको मला, काही नाही माहिती.
हा
नंदद व्हायची ना तुला हिची. ह्याला कसं काय पळलं तू?
अरे नमस्कार भाड्या, मला नणंद म्हणतो का बहीण?
ह्याला का पळलं?
मला मला बहीण म्हणतो का तू?
नर तुला बहीण म्हणून तुला भाऊ मला जमतोय, तुला भाऊ मानल्या जमतंय याला.
हा तुझी गर्लफ्रेंड तुला माहित नाही का? हा तुझ्यावर एवढं प्रेम केलं, मी एवढं सगळं केलं.
भाऊ नाही लय खर्च केला ती लग्न करून म्हणून. अरे तुला काय सांगा, वावर इकडे तिकडे 5
मी अभिनय केलाय,
मला फसवलंस तू.
एकर.
तुला का फसू मी?
मग काय तसं नाही,
अगं तसं नाही काय, तू इकडे का?
अरे
काय तसं नाही, तू मला फसवलंस.
तुला का फसू मी?
तुला लाज वाटत काय?
तुला माझी
तू मला काय म्हणली
मग काय
ए तू गप थांब
लग्न
केलं तू?
जरा,
अगं
करते ती
टाइमपास केलं माझ्यासोबत.
तुझी बा नंदद नंद
डोक्यात काय आली
तुझी गर्लफ्रेंड होती मला.
थांबा जरा, तुला
नंद आहे तुझी.
काय थांब
अरे
सांगायला लागले मी, थांब
काय ननंद
नंद आहे.
जरा तू.
आहे, काय ननंद आहे, काय लावलाय तमाशा हा?
अरे आज सगळं झाले वाटलं.
इकडे अयो.
काय तमाशा लावलाय हा
अगे
अरे त्याला घातला होती तू हा?
बावळट. तू मला पुन्हा कॉल
माझा
अगे माझ्या बॉयफ्रेंडला मारबीर नको, कळलं ना?
करू नको, मी तुला ब्लॉक करते.
ए,
काय तुझं बॉयफ्रेंड राहू दे तुलाच.
तू निघित ना. हा जा मग, तू निघित ना,
सिद्धू
तू चल आधी.
निघित ना तू.
सिद्धू, ए तुझा काय हात हात
अरे भाड्या सिद्धू सिद्धू
मी चालू हे हे, ए, इकडे बघ.
बहीण आहे.
नीट जरा.
ए, ए, ब्रेकअप ब्रेकअप ब्रेकअप, आजपासून बोलाच नाही माझ्या बरोबर, चल.
बहीण तुझी बहीण ए, तू सोड, तू का बस. ए चल निघ, मला नंतर सांगायचं.
असल्या बरं कशाला राहते रे?
हा सिद्धू गेली.
ए, ऐक ना. ए, त्याचं
सिद्धू.
अरे जरा लाज जरा जीवाला.
जवळ आहे, मला तुला आवडत शकत. हा.
मला पण तू आवडला.
आपलं सध्या आपण जाऊ येऊ जेवायला, चल जेवायला.
हो, त्याने का त्याच्या खांद्यावर हात टाकलाय?
त्यांनी पण टाकलाय तुझ्यामुळे माझा बॉयफ्रेंड गेला माझा लय चांगला होता ते तुझ्यासारखा नव्हता.
तुझ्यामुळे झालंय माझी. सिद्धू कुत्रे तुझा चांगला होता, तुझ्यापेक्षा चांगली होती ती.
राहू दे, बघितलं मी.
राहू दे तुलाच.
अरे तुझी चॉईस कसली आहे खरकटी, किती घाण आहे ती दिसायला माहिती का?
तुझी कसली खरखडी ग्लास का दलिंदर, त्याला काय शर्ट तरी आहे का घालाय?
अरे ग लय भार आहे ती दिसायला लय.
पॅन्ट तरी होती का फायाला फाटल्याला बुटन ती?
राहू दे, बघ तुझी सांगायला लागली लगेच.
हा शूज माझे तुम्हाला नका सांगू काही.
राहू दे, नको सांगू मला.
त्यांचं तिकडे जुळलं म्हणून त्यांचं.
तुझ्यामुळे गेला ती माहिती का?
तू काय, तुला काय गरज होती?
तुझ्यामुळे
तू काय गरज होती? हो मस्करा लय लावती काय? जाऊ दे, जुळून दे, जुळलंय तर. मी काय म्हणणं होतं माझं, तू का धोका दिला मला? का धोका दिला तो? मी किती सभ्य राहिलो तुझ्यासाठी, किती जीवाची तिळमिळ केली.
मी नाही धोका दिला, तू दिला. फोन किती लावले तुला मी?
हा किती लावलं?
एक फोन नाही उचलला माझा. मी मला सांगलं त्याला फोन लावा, मला विचारा म्हणलं कुठं आहे कुठं नाही, म्हणजे मला बाहेर येता येईल.
फक्त 27 तू कॉल केले तर.
हा मग 27 कॉल केलेत. आणि माझं म्हणणं कसं होतं माहिती का?
हा
आता तुझं मला सांगितलं असतं, मी हॉटेल बिटेल आले म्हणून मी आले नसते ना, म्हणून तुला मी फोन करत होते.
हा माझं चुकलं, तुला सांगायला नव्हतं पाहिजे मी हॉटेलला येणं.
हा
मी तुला कोणा सांगितलं हॉटेलला आलोय म्हणून?
सांगितलं नाही ना, म्हणून तुला आली ना, म्हणून तुझी चोरी पकडी गेली ना.
मग तुझी बी कशी चोरी पकडली गेली मी नाही सांगितलं म्हणून. अरे लाज वाटून तुला, लाज ना राजा कुत्रे नाही मला नाही राहायचं तुझ्यावर, निघ.
ए तर तिकडं. अरे मला तर कृत्य राहायचं तेव्हा मग.
आणि मग प्रेमाने कशाला गुलगुलू जवळ यायचं ना माझ्याकडे, पुन्हा माझं 36 रुपये द्यायचं.
ए तर निघ, 36 रुपये दे.
निघ दे.
आहे का तुझ्या आठवण तरी? आणि मला 36 रुपये दे.
तुझ्याकडे आहे का चाराना? मग पुढे दाखव मला. हा काय काय एवढे एवढीशी टिच्ची काय काय लाडी गोड लावा लावला.
हा कुठे दाखव तू, निघ, मला तसं राहायचं. आता मला माहिती आहे लाडी कुठे लावायला लागलं ती. राहू दे, हाय मी बुटकी, राहू दे.
हो ग, जाऊ दे जाऊ दे, वाटतं त्यांच्या कुठं नाद लागते. जाऊ दे, जुळ दे लपड, जुळले जुळले.
तुझ्यामुळे झालं ना सगळं.
तुला काही खायचं? काय खायचं तुला?
काय नको मला.
आपल्याकडे काही खायला आहे.
हम्म.